बाळासाहेब सरवदे खून प्रकरणी 3 आरोपींची 4 दिवसांची पोलीस कोठडी वाढवून मिळण्याची मागणी न्यायालयानं फेटाळून लावली आहे.
सोलापुरातील जोशी गल्ली रविवार पेठ परिसरात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या वादातून मनसे विद्यार्थी सेना शहर प्रमुख बाळासाहेब पांडुरंग सरवदे यांची तलवार आणि कोयत्यानं वार करून निर्घृण हत्या केल्याप्रकरणी आरोपी अमरशंकर शिंदे, आतिश शंकर शिंदे आणि तानाजी बाबू शिंदे यांनी घटनेवेळी वापरलेली तलवार तसंच कोयत्याची विल्हेवाट लावलेली गाडी जप्त करणं आहे. सर्व हत्यारं कुठून आणली याचा शोध घ्यायचा आहे. तसंच सर्व आरोपींची समोरासमोर रुजवात घालून जॉईंट इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी आरोपींच्या वाढीव पोलीस कोठडीची मागणी तपास अधिकाऱ्यांनी केली होती. याला विरोध करताना आरोपींतर्फे ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं की या आरोपींनी गुन्ह्यात वापरलेलं हत्यार रोहित नावाच्या आरोपीकडून जप्त केलेलं आहे. गाडी त्यानंच वापरली आहे, त्यामुळं ती गाडी जप्त करण्यासाठी या आरोपींच्या पोलीस कोठडीची आवश्यकता नाही. यापूर्वी 4 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली होती, त्यामुळं आता पुन्हा कोठडी वाढवण्याची गरज नाही असा युक्तिवाद केला. तो मान्य करून न्यायालयानं पोलिसांची पोलीस कोठडीची मागणी फेटाळून अमरशंकर शिंदे, आतिश शंकर शिंदे आणि तानाजी बाबू शिंदे यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली. याबाबत हकीकत अशी, मृताचे बंधू बाजीराव पांडुरंग सरवदे वय 25 राहणार जोशी गल्ली रविवार पेठ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपींनी निवडणुकीत उभं राहू नये म्हणून धमकी दिली होती. अपक्ष अर्ज मागे घ्या नाहीतर तुम्हाला जिवंत सोडणार नाही अशी उघड धमकी देण्यात आल्याचा आरोप आहे. दिनांक 2 जानेवारी रोजी दुपारी 1 ते सायंकाळी 4:45च्या दरम्यान हनुमान मंदिराजवळ आरोपींनी वाद घालून बाळासाहेब सरवदे यांच्या डोळ्यात चटणी टाकून त्यांना काहीही दिसू नये अशी स्थिती निर्माण केली. त्यानंतर काही आरोपींनी त्यांचे हात पकडले तर काही आरोपींनी तलवार आणि कोयत्यानं छातीवर वार करून त्यांना गंभीर जखमी केलं. उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेप्रकरणी 3 जानेवारी रोजी अमरशंकर शिंदे, आतिश शंकर शिंदे आणि तानाजी बाबू शिंदे या 3 आरोपींना अटक करण्यात आली होती. त्यांना न्यायालयानं 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. त्यांची पोलीस कोठडी बुधवारी संपणार असल्यानं पोलिसांनी आरोपींना पुन्हा न्यायालयात उभं करून 4 दिवस वाढीव पोलीस कोठडीची मागणी केली होती. परंतु प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती मर्ढेकर यांनी ती मागणी फेटाळून आरोपींना न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. या प्रकरणी आरोपींतर्फे advocate Santosh Navkar, advocate Rahul Rupnar, advocate Meera Patil, advocate Suhasini Kamble, advocate Pushpa Pasarge यांनी तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट तुषार लिमन यांनी काम पाहिलं.
आतिश शिंदे व तानाजी शिंदे या दोघांनी तलवार आणि कोयता याचा वापर केलेला होता असा त्यांच्यावर आरोप आहे. त्या दोघांकडून यापूर्वीच हत्यार जप्त करण्यासाठी पोलीस कस्टडीची मागणी करण्यात आलेली होती. ती हत्यारं पोलिसांकडून जप्त करण्यात आलेली होती आणि या रिमांड रिपोर्टमध्ये पोलिसांनी ती हत्यारं कुठून आणली याचा तपास करायचा आहे आणि हत्याराची विल्हेवाट लावण्यासाठी ज्या गाडीचा वापर केलेला आहे ती गाडी अद्याप जप्त करणे आहे, त्यासाठी पोलीस कस्टडीची मागणी केलेली होती. परंतु आम्ही न्यायालयाच्या निदर्शनास असं आणून दिलं की ती जी काही हत्यारे आहेत ती रोहित या आरोपीने काढून दिलेली आहेत आणि रोहितने ती गाडी वापरलेली आहे आणि रोहित अद्याप पोलिसांच्या कस्टडीत आहे, त्याला उद्यापर्यंत पोलीस कस्टडी आहे. त्यामुळे गाडी कुठून आणली याचा तपास रोहितकडेच होऊ शकतो, या आरोपींकडे होऊ शकत नाही. आणि यापूर्वी आरोपींना 4 दिवसांची पोलीस कस्टडी सुनावलेली होती आणि त्यामुळे भरपूर संधी दिली गेलेली आहे आणि आता पोलीस कस्टडीचं कुठलंच कारण राहिलेलं नाही असा आमचा युक्तिवाद होता. तो मान्य करून न्यायालयाने पोलिसांची 4 दिवसांच्या पोलीस कस्टडीची मागणी फेटाळली आणि आरोपींची न्यायालयीन कोठडीत रवानगी केलेली आहे.